नमस्कार, आता प्राण्यांची खरेदी करा घर बसल्या. पाहूया धेनू ॲपचा डिजिटल पशुबाजार. विक्रीसाठी आज उपलब्ध आहे चव्हाण गोट फार्म, पत्ता नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांच्याकडे आपल्या वातावरणात सेट झालेल्या टॉप क्वालिटीच्या बीटल मेल फिमेल. तसेच या शेळ्यांचे पूर्ण लसीकरण झालेले आहे. ज्या शेतकरी बांधवांना प्युअर बीटल शेळ्यांमध्ये काम करायचे आहे त्यांनी चव्हाण गोट फार्मला अवश्य भेट द्या व टॉप क्वालिटी शेळ्या, पाठी व ब्रीडरची निवड करा. या शेळ्यांची अपेक्षित किंमत फोनवरून सांगितली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क प्रकाश चव्हाण शहाण्णव शहाण्णव ब्याऐंशी सोळा सोळा आणि त्र्याऐंशी एकोणतीस सत्त्याण्णव एकोणचाळीस त्र्याऐंशी. या शेळ्या खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरून अधिक माहिती घ्या. आपल्या जवळपासच्या विश्वासू शेतकऱ्यांकडून प्राणी खरेदी करण्यासाठी धेनू ॲप अवश्य वापरा. धन्यवाद.